लढाया जिंकण्यासाठी लढावं लागतं, म्हणून तात्पुरता तो लढा त्या ठिकाणी स्थगित केला. मी छोट्या माझ्या मुलीच्या हातानं उपोषण सोडवलं. सरकारच्या वतीनं, सरकारच्या कुठल्याही फसवा आश्वासनाच्या भरवशावर उपोषण सोडलं नव्हतं.
खरं तर आता शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील धनगर बांधवांना शेवटचं आव्हान तुमचं काय असणार?
मी एकच आव्हान करल बाबांनो, तुमच्या लेकराबाळांचं कल्याण करणं माझ्या हातात नाही, तुमचं लेकराबाळांचं कल्याण करणं देवेंद्र फडणवीस आणि मोदींच्या हातात नाही, कारण यांच्या हातात आणि मनात असतं तर आत्तापर्यंत ते झालं असतं. तुमच्या लेकराबाळांचं कल्याण करणं हे तुमच्याच हातात आहे, म्हणून ताकदीनं लढा, शेवटचा लढा, शेवटचा लढा म्हणून ताकदीनं याच्यामध्ये उतरा. धनगर समाजातील सर्व पक्षाच्या, सर्व संघटनांच्या सर्व नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना, माझ्या मोठ्या भावांना माझी विनंती आहे, बाबांनो, रान पेटलंय.